आपल्याला इकडे उडी मारून यायला लागलं, कारण की आता गेट लावूनच घेऊ राहिले. काय माहित का बरं लावून घेऊ राहिले आता, काय प्रॉब्लेम नाही, पण काय वाटत नाही. आता इकडून जर कंपाऊंड हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 342वा दिवस आहे. तर आज पण आपण नवा दिवसाची नवं चॅलेंजसोबत चाललो ग्राउंडकडं. आपल्याला इकडे उडी मारून यायला लागलं, कारण की आता गेट लावूनच घेऊ राहिले. काय माहित का बरं लावून घेऊ राहिले आता, काय प्रॉब्लेम नाही, पण काय वाटत नाही. आता इकडून जर कंपाऊंड मारणार वाटतं, इकडून जर तार कंपाऊंड मारलं ना येणं मुश्किल होऊन जाईल, मग आपल्याला तिकडे शिफ्ट होणं लागेल. पण बरं आहे, जाऊन दे, जेवढं झालं तेवढं. पावसाळ्यापर्यंत सपोर्ट झाला आपल्याला, नाही तर अवघड होतं. तर चला, तर कारण थोड्या वेळ येणार आहे, त्याला काम आहे थोडंसं. पण आज एवढं आहे, मध्ये मध्ये थंडी गायब झाली ना, आता दिवसेंदिवस थंडी वाढू राहिली. काल कंपनी तर लई थंडी वाजत होती जेवण झाल्यावर. काय पोलीस भरती सिरियस कोण प्रॅक्टिस करायला दिसत नाही इकडं. पहिले लय पोरं यायचे पहिले. काल आपण रनिंग केली ती बॉडी गरम होण्यासाठी, पण आता आपण 2 ते 3 किलोमीटर आपण रनिंग करू. जोपर्यंत घाम येत नाही तोपर्यंत बॉडी गरम होत नाही. 2-3 किलोमीटर तर एक आपण करतोच, कमीत कमी 20-25 राऊंड मारणं लागते, जास्त पण कमी नाही. तर चला, थंडी 3 दिवसापासून लय भयानक थंडी, हाता पण अशी होत नाही.
तर चला रेडी झालो. आता काय करू, वॉर्मअप करू. आता वॉर्मअप झालं ना मग जॉगिंग चालू करू, कारण की वॉर्मअपने 50% आता बॉडी हे होईन, गरम होईन आणि रनिंगने 50% बॉडी गरम होती. तर चला, आणि जर तुम्हाला जॉगिंग जर नसती मारायची तर तुम्ही स्प्रिंट पण मारू शकता. स्प्रिंट म्हणजे काय आहे, 100-150 मीटरच्या स्प्रिंट असत्या, 100च्या आतमध्येच मारायचं असा. त्या स्प्रिंटा मारल्या ना, 5-6 स्प्रिंटा मारल्या ना, बॉडी पूर्ण फ्री होऊन जाते, जशी आपण जॉगिंगही करतो. पण आपण इथं कसं कडक सरफेस आहे, स्प्रिंट मारता येत नाही, त्यामुळे आपण जॉगिंगच करतो. तर चला, तर हा वॉर्मअप झाला कंप्लीट, तरी हात पूर्ण गारच आहे. तर आता काय करू, जॉगिंग करू आपण पलीकड ठिकाणी, दरवेळेस आपण करतो तशी.
तर आपण राऊंड मारले, पण दरवेळेस तुम्हाला सांगतो, रनिंग झाली की थांबायचं नाही कधी, चलत राहायचं हळूहळू. आता आपण वॉकिंग केली, वॉकिंग केली थोडी वेळ, मग आता इकडे आलो. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर आपण मारले राऊंड आता. तर अजून बॉडी आतून गरम आहे, बाहेरून तर अशी झाली, हात सुद्धा वळत नाही, तोंड सुद्धा वळत नाही, एवढी थंडी आहे. चला आता थोडे लेग स्ट्रेच करू आणि पुढचा वर्कआउट काय आजचा ते बघू. आणि कारण लय जाण्याचे असते, ग्राउंड नाही आपल्याला, हे नाही ते नाही, पण एक तुम्हाला दाखवतो, कारण सांगून काय प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. हे बघ तुम्हाला ग्राउंड दाखवतो आपलं कसं आहे. इकडं होतं, इकडं पुढं खणलं, इकडे कोपऱ्या कोपऱ्याने पळतो आता आपण पूर्ण राऊंड, असा राऊंड, तसा इकडून राऊंड, हे असा राऊंड पहा पूर्ण खंदून टाकलेलं आहे चारी बाजूने. तर कारणाने सांगायचे, ऑप्शन पर्याय काढायचे त्याच्यातून. तर चला, तर तर आज काय करणार आपण, लेग वर्कआउट आहे आपला, थाईज हॅमस्ट्रिंग, त्याला थाईज म्हणते, हॅमस्ट्रिंग म्हणते. तर चला आज बेसिक बेसिक वर्कआउट काय आहे ते पहिले रिलॅक्स करून घेऊ. तर कशी, ते एक सिम्पल आहे, विदाऊट वेट मारतो आपण. पहिले वेट होता, वेट आता आपलं फुटलं, त्याच्यामुळे आता विदाऊट वेट मारू. त्याच्यानंतर दुसरा वर्कआउट काय आहे ते बघू आपण. तर स्टार्टिंगला विदाऊट वेट फक्त लेग स्ट्रेस करायचा, इथून इथं या दोन्ही ठिकाणी ताण पडला पाहिजेत. तर चला, तर आपण 20-20चे 4 सेट मारले, जेणेकरून समोरची मसल हॅमस्ट्रिंग स्ट्रॉंग होती आपली. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. तर दुसरा वर्कआउट आपला, तर हा बघणार आपण. त्याला काय करायचं, मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल तर आपण केलता वर्कआउट हा. तर याने काय करायचं, स्क्वॉट मारायचे आणि समोर हाताची पोझिशन ठेवायची आणि पाय याला टच करायचे. तर चला, 1 2 3 4. तर आज आपण 2 वर्कआउट केले, एक वेट घेऊन आणि एक सपोर्ट घेऊन. तर यांनी पण काय होतं, दोन्ही याने समोरची मसल मागची मसल हॅमस्ट्रिंगमध्ये पॉवर येते. तर पॉवर आली ना कधी तुमचे पाय गळत नाही रनिंगमध्ये, किंवा पाय गळत नाही, पाय वाकडे तिकडे पळत नाही, स्टॅमिना राहतो कंटिन्यू 4 राऊंडसाठी 1600 मारत असल्यावर. मॅरेथॉन असलं तरी कंटिन्यू तुमचे, कारण की लेगवर सगळे असतं, पाय तुमचे जेवढे मजबूत तेवढं परफॉर्मन्स तुमचा ओके राहतो. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला आजचा वर्कआउट झाला आपला कंप्लीट. आता काय करू, सपाटे आपले तर सपाटे मारू.
तर आपण सपाट्याचे 4 सेट मारले 20-20चे. तर करण आलं नाही आज. तर एवढे कालपेक्षा आजचा वर्कआउट हार्ड झालाच. आज hamstringworkout केला, स्क्वॉट मारले आपण आणि अप्पर बॉडीचा पण झाला. आणि जेव्हा सपाटी मारतो तेव्हा खाली बसतो तेव्हा मांडे पण आपण हॅमस्ट्रिंग पण हे होते, आपली स्ट्रेस होती. त्याच्यामुळं ज्या दिवशी हार्ड वर्कआउट झाला त्या दिवशी जास्त वर्कआउट झाला त्या दिवशी जास्त स्ट्रेचिंग पण करायची, कारण की जेवढं मसल हे ताणलेली असते ती एकदम लूज होऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला काही इंजुरी काही वगैरे होत नाही. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला आजचा वर्कआउट झाला, आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता जायची तयारी करू आता.